गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. झाला का चहा पाणी नाश्ता? आज फर्स्ट लाईक आलं. हो, नक्कीच नक्कीच. आज पहिल्या लाईव्हची सुरुवात तुम्हीच केली. चहा पाणी झाला का मग दादा? पाऊस आहे का आज? पाऊस आहे का? पाऊस नाही आहे. हो का? चहा नाही झाला अजून. लय लेट मग आज चहा.
बाकी काय मग आवडशात? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग Vishnu दादा. आज सकाळी सकाळी लाईव्हला सुरुवात केली, म्हटलं पाहूया ते का काही मेंबर. झाला का चहा पाणी विष्णू दादा? पाऊस आहे का आज? पाऊस आहे का विष्णू दादा आज? आणि घरी आहे का गेले मग शेतात? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग Eknath दादा. झाला का चहा पाणी नाश्ता? ताईला काही काम नाही म्हणशी सकाळी सकाळी लाईव्ह चालू केली ताईनी. मग आता थोडासा शिल्लक वेळ म्हटलं पोळ्या करता करता घेऊ थोडा वेळ लाईव्ह. झाला. पाऊस आहे का एकनाथ दादा? आज आमच्याकडे सकाळी सकाळी चालू झाला होता, पण आता थोडासा उघडलाय. Maratha Motors Mary mechanical engineers, okay okay. स्वागत आहे मेकॅनिकल इंजिनियर्स दादा तुमचं पण. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच आले तुम्ही आज लाईव्हवर आणि तुमचं चॅनल असेल तर कमेंट टाका एखादी व्हिडिओला. नाश्ता केला हो का? कुठून आहे? तुमच्या गावाचं नाव काय? पाऊस आहे का तुमच्याकडं? शेट्टी कुठून? निफाड तालुका आहे, निफाड. नवीन मेंबर असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई हो का? पाऊस चालू आहे का मग मुंबईला? पाऊस आहे का?
विष्णू दादा बोला. आहे हो का? आमच्याकडे ऊन पडले सकाळी सकाळी होता थोडासा, पण आता ऊन पडलंय 5-10 मिनिटापूर्वी. थोडा हो का? बोला, 80 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. पाऊस नकोच आता, खूप वैतागलं. तेच ना, मोठा पाऊस पाहिजे हो एकनाथ दादा. ही बुरबुर काहीच उपयोगाची नाही. मोठे पाऊस पाहिजे मोठे. या बुरबुरी नाही ना अजून पिकं खराब होऊ राहिले. आमच्या तर शेंगा खूप कमी पडून गेल्या, कारण त्याचे फुलंच खराब होऊ राहिले पावसाने. आणि फुलं खराब झाल्यामुळं मग कळी पण कमी पडली ना, कैरी पण. यायचं तर मोठा यायला पाहिजे. या बारीक बारीक पावसाने अजून चिडचिड झाली जास्तच. हॅलो, मी ईश्वर, खूप फॅन आहे तुमचा. महेश सोनवणे. Okay okay. चॅनलला सबस्क्राईब करा मग नवीन असाल तर. झाला का चहा पाणी नाश्ता? हाय ताई, हाय दादा. झाला का चहा पाणी सर्वांचा? सर्वांना गुड मॉर्निंग. काय करता? वालवडाला काय भाव आहे? तर आता परत मार्केट टाईट झालंय एकनाथ दादा, कारण पावसाने नुकसानी झाल्यानंतर आता परत 20 रुपये पावशेर जातो. म्हणजे मध्ये मध्ये आला होता 15वर, आता परत 20 रुपये जातो, कारण मालच कमी पडले आता पावसाने. सडगाण झाली ना जास्त, त्याच्यामुळं आवरेज कमी झालं प्रत्येकाचंच. त्याच्यामुळं आता कंटिन्यू 20 रुपये 25 रुपये जातो. काय करत आहे तुम्ही? पोळ्या चालू आहे महेश दादा, पोळ्या. सकाळी सकाळी स्वयंपाकाचंच हे असतं.
कुठे राहता तुम्ही? निफाड. तर सर्वांनी सपोर्ट करा. खूप जवळ आलेले पेमेंट, पण थोडा सपोर्ट कमी पडतोय. तर सर्वांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. कमेंट नाही केली तरी चालेल, पण कमी कमी व्हिडिओ तरी बघा 2-3 मिनटं, कारण एक वर्षाची मेहनत आहे आणि थोडे दिवस बाकी आहे फक्त. तर सर्वांनी सपोर्ट करा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे एक शेतकऱ्याला किती कामं असतात, तर एवढं काम ॲडजस्ट करून प्लस यूट्यूबचं पण करते. तर लई नाही, पण थोडा सपोर्ट करा, कारण सपोर्टशिवाय कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही. कुठं तरी सपोर्टच पाहिजे, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट पाहिजे असतो. साधा आपण शेती जरी केली ना, तर तिथं पण सपोर्टची खूप गरज असते. तर तसंच इथं पण तसंच आहे, सर्वांनी सपोर्ट करा. सपोर्ट केला तर कुठंतरी सक्सेस होईल. प्रत्येक क्षेत्रात सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. हाय मॅडमजी, बोला कृष्णा दादा. तर शेतकरी आहे कृष्णा दादा, एवढी मोठी पदवी नका देऊ मॅडमची. ताई बोलल्या तरी खूप झालं. येऊ का नाश्ता करायला? हो या ना दादा. शेतकऱ्याच्या घरामध्ये एवढा स्वयंपाक असतो ना दादा, तर नेहमी दोन माणसं एक्स्ट्रा जेवतात. आपल्या सर्व्हिसवाल्यांवाणी नाही राहत. कुठून बोलता मॅडम? निफाड. आपल्या स्वयंपाकात शेतकऱ्याचे नेहमी दोन माणसं जेवतात, इतका स्वयंपाक एक्स्ट्रा असतो. बोला पटपट, 43 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईक फक्त एकच आलेली भानुदास दादाची, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
नवीन मेंबर आहे आज दोन तीन जण, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन मेंबरनी लाईव्हला लाईक करा. काय केलं आहे नाश्त्याला? तर मठाची उसळ, पोळी आणि भात. तर मठाची उसळ जर केली ना तर भात लागतोच.